पाथर्डी तालुक्यातील वृद्धेश्वर साखर कारखाना रोड हत्राळ फाट्याजवळ असलेल्या एक्सेल ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये शेळी पालन व्यवसायाची माहिती घेण्यासाठी राज्याच्या विविध भागातून शेतकरी, अन्य व्यावसायिक या ठिकाणी येत असून शेळी पालकांसाठी शासनमान्य शेळी पालन प्रशिक्षण केंद्र आहे. त्याच्याबरोबर शेड उभारणी, शेळ्यांचे व्यवस्थापन आणि खरेदी विक्री इत्यादींसाठी संपूर्ण मार्गदर्शन करण्यात येत आहे. शेळी पालनाची कार्यशाळा येथे संपन्न होत आहे. बंदिस्त शेळी पालनासाठी शेतकऱ्यांनी पुढे आले पाहिजे. महाराष्ट्रामधील एकमेव अशी संस्था आहे की जेथे सर्व प्रकारच्या शेळ्यांच्या जाती आहे. दुष्काळी भागातील शेतकऱ्यांनी शेळी पालनाकडे वळाले पाहिजे, असे मत एक्सेल ॲग्रो सर्व्हिसचे व्यवस्थापक दीपक खंडांगळे यांनी व्यक्त केले.
शेळीपालन व्यवसायामध्ये खास करून सिरोही, सोजत, जमनापारी, तोतापारी जे काही व्यावसायिक तत्वावरती शेळीपालन केलं जातं, सगळ्या जाती एक्सेल ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि पूर्ण डेडिकेटेड अशी सर्व्हिस आम्ही देतो. म्हणजे साधारणपणे ज्यावेळेस शेळ्या घ्यायला माणूस येतो आमच्या कुठल्याही कस्टमर आमच्या फार्मवरती, त्यावेळेस त्यांना आम्ही एक महिन्यापर्यंत रिप्लेसमेंट रिप्लेसमेंटची वॉरंटी देतो की समजा काही नॅचरल मोठा प्रॉब्लेम असेल तर त्यांना पूर्ण बदली करून शेळी दिली जाते एक महिन्यापर्यंत आणि सहा महिन्यापर्यंत फ्री सर्व्हिसिंग आम्ही देतो. म्हणजे समजा काही जरी प्रॉब्लेम असला सहा महिन्यापर्यंत तरी त्या शेतकऱ्याला शेळी नेल्यानंतर आम्ही पूर्ण सर्व्हिस देतो की औषधोपचार काय करावा एखादा आजारी प्राणी जर पडला असेल तर, किंवा मग बाकीच्या पण सर्व प्रकारच्या सर्व्हिसेस त्यांना दिले जातात, किंवा टॅगिंग जर कोणाला पाहिजे असेल किंवा मग औषध पाणी काय पाहिजे असेल, व्हॅक्सिनेशन वगैरे, या सगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस आम्ही दिले जातात. आणि नवीन जर एखादा फार्म सुरू करायचा असेल तर त्यासाठी राईट फ्रॉम स्क्रॅच म्हणजे शेड बांधण्यापासून जर म्हटलं तर सगळं आम्ही सर्व्हिसेस त्याच्यामध्ये पुरवतो. महाराष्ट्रामध्ये आमची एकमेव अशी संस्था आहे की सगळ्या प्रकारच्या जाती इथं तुम्हाला बघायला मिळतात. व्यवसाय करण्यासाठी आम्ही रिकमेंड करतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही दुष्काळी वातावरण मोस्टली आहे तर त्यासाठी सोजत आणि सिरोही ह्या जाती आहेत, तर त्याच्याबरोबर तुम्ही बोर क्रॉस करा किंवा मग जर सिरांची सोय असेल थोडीफार तर तुम्ही उस्मानाबादीला जरी बोर क्रॉस केलं तरी खूप चांगला रिझल्ट मिळतो. आणि फक्त उस्मानाबादी जातीचं एक वैशिष्ट्य आहे की
शेळी पालनातून जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन आर्थिक उत्पन्नात वाढवण्यासाठी बंदिस्त शेळीपालन शेतकऱ्यांनी केले पाहिजे, अशी माहिती या एक्सेल ॲग्रो सर्व्हिसचे सहव्यवस्थापक राहुल खामकर यांनी दिली.
सहसा आपण बघतो की शेतकरी शेळ्या सोडतात, तर शेळ्या सोडल्याचे दुष्परिणाम काय आहेत हे कधी शेतकऱ्यांनी जाणून घेतलं नाही. शेतकऱ्यांनी शेळ्या सोडल्यामुळे काय होतं की शेळी दिवसभरात सकाळी समजा दहा वाजता सोडली तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चौदा किलोमीटरच्या आसपास शेळी फिरते, त्यामुळे तिच्या अंगी काहीच लागत नाही, ती फक्त तिला जे आवडेल तेच खाऊ शकते, त्यामुळे तिची एनर्जी जास्तीत जास्त वाया जाते. तर आपण बंदिस्त शेळी पालन ह्यासाठी करतो की आपल्या तिची एनर्जी सेव्ह करायची. चौदा किलोमीटर फिरून शेळीला काही अंगी लागत नाही आणि सोडल्यामुळे काय होतं की ती प्रोटीनयुक्त तिला जे हवेत घटक, तिची बॉडीची रिक्वायरमेंट एक तर कंप्लीट झाली पाहिजे. मग तुम्ही बंदिस्त शेळी पालनामध्ये तिला काय योग्य आहे की जेणेकरून तिचं वजन वाढेल, उत्पन्न चांगल्या प्रकारे वाढ होईल आणि शेळ्यांचं ब्रीडिंग चांगलं होईल, की शेळी माझ्यावर आल्यावर कधी लाव कधी लागवड करायची हे महत्वाचं आहे की आपल्या चौदा महिन्यामध्ये दोनदा वेत मिळालं पाहिजे. तर त्यासाठी काय करणं महत्वाचं आहे की चौदा महिन्यामध्ये त्यांची रेकॉर्ड कंप्लीट असणं सगळ्यात आधी महत्वाचं आहे की जर आपल्याकडे शेळ्या आहेत तर ती शेळी शेळीचे आई कोण आहे, वडील कोण आहेत, आजोबा कोण, पंजोबा कोण, ही जी वंशावळ आहे तर ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी बंदिस्त शेळ्या आपण बंदिस्तला प्रोव्हाइड करतो की बंदिस्त शेळी पालन करण्यासाठी बंदिस्त शेळ्या ह्या वापरल्या पाहिजेत. कारण की जर आपल्याला त्यांचा इतिहास माहिती असेल तर आपण त्यांचं भविष्य चांगल्या प्रकारे घडवू शकतो. शेळ्यांचं पण योग्य आहे. जर आपण दहा शेळ्यांचं व्यवस्थित संगोपन केलं तर एका वर्षामध्ये त्यांना आपण त्यांच्यापासून चाळीस करडं आपण मिळवू शकतो. एका टायमाला दोन करडं मिळून दोन दोन टायमाची म्हणून चार करडं असे आपण चाळीस करडं मिळू शकतो. आणि चाळीस करडं पाच महिन्याच्या आसपास जर आपण व्यवस्थित सांभाळले आणि बोरची लागवड जर शेळी असेल तर ते चाळीस करडं पाच हजार रुपयाच्या हिशोबाने दोन लाखापर्यंत त्याचं उत्पन्न मिळू शकतं. मग त्यामधून त्यांचा खर्च वजा जाता आपल्याला राहणारी रक्कम आहे ती एक लाख चाळीस हजार ते एक लाख पन्नास हजार रुपयेपर्यंत राहू शकते.
एक्सेल ॲग्रो सर्व्हिसेसच्या बंदिस्त फार्मर उस्मानाबादी, जमनापारी, बोअर, सानेन, सिरोही, सोजत, बारबेरी, संगमनेरी, बिटल, तोतापारी इत्यादी देशी विदेशी शेळ्या आणि बोकडे येथे उपलब्ध असून येथील शेळ्या खरेदी करणाऱ्यांना संपूर्ण माहिती मोफत केली जाते. त्याचप्रमाणे लसीकरणाचं योग्य मार्गदर्शन करण्यात येत असल्याची माहिती या सर्व्हिसचे संचालक सतीश एडके यांनी दिली. एक्सेल ॲग्रो सर्व्हिसेसच्या शेळी पालन फार्मवर शेतकऱ्यांची माहिती घेण्यासाठी भेट देत आहे. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल कांकरे यांसह कॅमेरामन मुकुंद लोहिया, पाथर्डी.